प्रदीप बोत्रे पंच म्हणून, त्याचबरोबर मोहनाना खोपडे, सागर मार्कंड प्राध्यापक, सगळे तज्ज्ञ मंडळी आहेत. आता फक्त बघा, बघू आता काय होतंय. नाही नाही, दोन दोन फक्त चालू असल्या तर ओरडते सगळे. तोला मोलाची महत्वाचा गट आहे बुलेट गाडी. हा पुकारले सगळे ओके आहेत पैलवान. आणि या कुस्तीला, या गटाला, प्रत्येक गटाचं आपण सांगितलंय त्याप्रमाणे मानाची चांदीची गदा कैलासवासी विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणात पैलवान मंगलदास आप्पा विठ्ठलराव बांदल प्रतिवर्षाप्रमाणे या स्पर्धेला चांदीची गदा. वसंतराव फराटे पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं सन्मान्य राजीव शेठ वसंतराव फराटे पाटील यांच्याकडून मर्दा आणि बुलेट गाडी आणि कैलासवासी रामराव खंडेराव फराटे पाटील यांच्या स्मरणात रोख 15,001 गोविंद तात्या नामदेवराव फराटे पाटील, विश्वास काका रामराव फराटे पाटील आणि एकनाथ बंधू रामराव फराटे पाटील या बंधूंच्या वतीनं रोख 15,000 रुपये. उपविजेत्याला माऊली आबा कटके, जिल्हा परिषद सदस्य, हिरो HF deluxe गाडी कैलासवासी किसनभाऊ बाबाराव फराटे यांच्या स्मरणात मदनदादा किसनराव फराटे पाटील यांच्याकडून रोख 12,000 उपविजेत्याला. उपविजेत्याला ही गाडी आहे, विजेत्याला बुलेट गाडी आणि तो गट आता चालू आहे नेमका, त्यामुळे उत्कंठा शिगेला. दोन्ही पैलवान आपलेच आहेत. कोण जिंकेल, कोण हरेल, कोण पराभूत होईल, नाउमेद व्हायचं नाही. खेळ आहे, भल्या भल्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं, खचले नाही, डगमगले नाही, लढत राहिले, गरजत राहिले, गाजत राहिले. म्हणून लोक पैलवानांच्या वरती प्रेम करतात. खिलाडू वृत्ती दाखवा, पराभव बी खिलाडूपणे स्वीकारा. एक पराभव झाला म्हणून खचायचं नाही. मंजिले मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, लेकिन कोशिश ना करे ये तो गलत बात है. म्हणून प्रयत्न करत राहते सातत्यानं. 100 वेळा पराभवाला सामोरं जा, एक दिवस निश्चित विजयश्रीची माळ आपल्या गळ्यात पडणार आहे.
आणि 25,000 लोक तिकीट काढून बाहेर होते. विष्णुपंत सावर्डे आणि मारुती माने जीवाभावाचे मित्र झाले. विष्णुपंत सावर्डेच्या लग्नात मोठ्या भावाप्रमाणे मारुती माने कार्य करत होते. हीच गोष्ट हरिश्चंद्र बिराजदार मामा आणि महाबली सतपालच्या मध्ये. महाबली सतपाल अजिंक्यवीर, हे आपल्याला आदर्श घ्यायचे आहेत. एक पराभव झाला म्हणून त्यातनं खचायचं नाही, नाउमेद होऊ नका. खेळ आहे म्हटल्यानंतर पराभव हा एकाला निश्चितच आहे. आणि आपले सगळे आपल्या पुणे जिल्ह्यातले सगळे पंच आहेत, महाराष्ट्र केसरी स्पर्धा पाडलेल्या आहेत, दोन दोन कुस्त्या चालू असतात, अनेक जण कोचिंग करत असतात, आवाज येत असतो आणि रनिंगमध्ये पंच असतात, त्यामुळे चूक होऊ शकते, नाही असं नाही. परंतु कोण त्यांच्या तालीमीतलं आहे का, यांच्या कोणाची तालीम नाही, सगळे प्रामाणिकपणे काम करणारे आहेत. त्यामुळं सर्वांनी सहकार्य करा. जसं दादासाहेब फराटे पाटील यांना आव्हान केलं आणि ज्यांनी 20 वर्ष नव्हे 21 वर्ष हा कुस्तीगीर संघ तन मन धन लावून रामभाऊ सासवड्यांना सांभाळला आहे. 20 वर्ष 21 वर्षाचं हे मांडवगणमध्ये जे आयोजन सुंदर केलेलं आहे, 21व्या वर्षात पदार्पण आहे. आप्पासाहेब धुमाळ, विठ्ठलदादा पवार, त्याचबरोबर दीपक शेठ वाघचौरे, वरिष्ठ उपाध्यक्ष युवराज निंबाळकर, तात्या कोळपे आपले या गावचे सुपुत्र प्रसिद्ध पैलवान, अनेक मंडळी आहेत. GDS Pawar, Kadeprant Gavhane, अनेकांचं सहकार्य आहे. हे संघटन सांभाळलं आणि एक किती महान कलाकार असू द्या, किती खेळाडू असू द्या, व्यासपीठ निर्माण करून देणं. कारण दानशूर दातृत्व महत्वाचं आहे. आता 33 किलो वजन गट सुरू होईल आणि प्रत्येक गटाचं जे देणगीदार आहे, सडळ हस्ते भरघोस इनाम आहे, हे का करायचं?
आपल्या गावातली, आपल्या तालुक्यातली पोरं पुढे गेली पाहिजेत. म्हणून मी मगाशी सांगितलं, हल्ली कोण कोणाला 5 रुपये देतो, पण खेळासाठी कुठेही आमचा नामोल्लेख करू नका, परंतु आपल्याला ते करणं आपलं कर्तव्य आहे, त्यांचा नामोल्लेख करणं. काही मंडळी उपस्थितही नाही देणगीदार, पण देणगी दिली, ही स्पर्धा आपल्या तालुक्यातली पार पाडू द्या. आणि त्या पोरांना, कारण व्यासपीठ मिळालं आपल्याला, ही तालुका स्पर्धा व्यासपीठ मिळालं, पुढे जाण्यासाठी ही सुरुवात, ही पायरी मिळाली, ती उपलब्ध करून दिली मांडवगणच्या मंडळींना, कुस्तीगीर संघानं. हे दरवर्षी आहे. कुठे बुलेट गाडी तालुका स्पर्धेला मिळत असते सांगा ना. महाराष्ट्र केसरीला आता 2 वर्षापासून सुरू झाल्या, परंतु तालुका लेवलला 2 बुलेट गाड्या, मुलींनाही बुलेट गाडी, स्प्लेंडर गाडी, म्हणून अखंड पुणे जिल्ह्यात एकमेव ही स्पर्धा आहे. आणि सगळ्यांची गरज आहे आपल्याला, सगळ्यांनी समजून घ्या. सगळे आपलीच मंडळी आहेत. वाद होतात, आपल्याला वाद नको, संवाद साधायचा, सगळ्यांचा संवाद साधायचा. संवादातून बरंच काही ऐका, जे कोचिंग करताना स्टाईल झाली आहे, त्या पॅशिव्हिटीज कधी दिली जाते? सुरुवातीच्या 1 मिनिटात कुठलाच दोन्ही पैलवानांच्या काही अटॅक झाला नाही तर कोणता पैलवान मागे सरतोय, कोणता नकारात्मक, हे आखाडा प्रमुख ठरवतात. मग त्याला वॉर्निंग दिली जाते पहिली, आणि नंतर 1 मिनिटाच्या आत पॅशिव्हिटी दिली जाते. 30 सेकंदाच्या आत गुण घ्या, अन्यथा प्रतिस्पर्ध्यात निकाल लागला पाहिजे, प्रतिस्पर्धेच्या खात्यात गुण दिला जाईल. परंतु इकडून सगळेच वरडतात पॅशिव्हिटी पॅशिव्ह. हा सांगा पॉईंट, लाल 2 निळा 4, पॅशिव्हिटीज. अरे त्याला नियम आहेत पॅशिव्हिटीज देण्याला, हेही लक्षात घ्या. मग सगळे वरडत असतात म्हणजे, आणि 2 कुस्त्या चालू आहेत. तेव्हा सगळे आपण सज्जन मंडळी आज समजदार आहात आणि आपण आपला हा मांडवगणच्या पावन पवित्रातला हा मर्दानी जंगाचा सोहळा सगळे मिळून व्यवस्थित पार पाडूया, एवढी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. सगळे तोलामोलाचे तुल्यबळ चांगली पोरं तयार झाल्यात. हा सार्थ अभिमान अखंड तालुक्याला आहे. चांगली पोरं तयार होऊ लागलेला आहेत, त्याचा गर्व निश्चित आहे सर्व तालुक्याला. सगळ्या पक्षाचे लोक साथ देत आहेत आपल्याला, असं नाही की एकच संघटना. ओ बलदंड शरीर दोघांचे, वा रे वा पैलवान. ओ डावा अंगाशी आला.
आणि दोन जीवा भावाचे मित्र कानिफनाथ आणि ZS Pawar दोघांचे पुतणे लढतायत. आता खेळ आहे, आपल्या चुलत्यांचं मित्रत्व असलं तरी आपल्याला लढायचंय. त्या पद्धतीने हे दोन्ही पैलवान जिगर बाजीनं लढतायत. शबास पैलवान, उठो, साशमान बनो, शक्तिमान बनो. आपको जो बल चाहिए आपके भीतर आहे. तोच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. संपलेल्या कुस्तीमध्ये सागर गव्हाणे निमगाव सेमीफायनलला प्रवेश. अभिनंदन. चला धनंजय टाळोले कानूर रेड काशुम पहिला पुकार. महेश पवार शिरूर ब्ल्यू काशुम पहिला पुकार. बोला भाऊ.